लीड मालिका सोडते ना तेव्हा जेन्युअन कारण असू शकतात अशी U T I सारख्या आजाराची, पण ना मिसकन्सेप्शन सुद्धा अनेकदा होऊ शकतात, होतात. वेगवेगळ्या अफवा सुद्धा बाहेर येतात की मे बी टँट्रम्सबद्दल बोललं जातं किंवा मग नवीन प्रोजेक्ट, लाईक you side की नवीन प्रोजेक्ट मिळाला म्हणून, असं बरंच काय काय होतं. तू तू हे फेस केलंस का किंवा बॅक ऑफ the mind तू विचार सुद्धा केला का की आपल्याबद्दलही हे बोललं जाणार?
नाही नाही, हे अ, विचार काय, हे झालं माझ्यासोबत. जेव्हा मी सांगायचे की नाही मला फक्त वरण द्या किंवा वरण संपले किंवा वरणाचं फक्त प- पाणी पाणी द्या, किंवा मी जाऊन सांगायचं की थोडंसं वरण तुम्ही हवं तर त्याच्यात तिखट मीठ थोडं कमी टाका, मसाला जास्त न-, मग तेव्हा ते असं होतं की अच्छा इथे टँट्रम्स सुरू झालेत. कारण की जेवण जे येतं ते माझ्या एकटीसाठी वेगळं स्पेशल नाही येणार आहे. बरं ते इतकं रिम इतकं अ, तो एरिया रिमोट एरिया होता, म्हणजे तू पण आली होतीस. सो तिथे म्हणजे कसं माहिती आहे का की माझ्या एकटीसाठी जरी मला फूड ऑर्डर करायचं असेल तर त्या त्याला खूप मशकत होती. कुठे कोणाला सांगायचं, कुठून आणायचं वगैरे. बरं त्यात आम्ही इतकं हेक्टिक शूट असतं, म्हणजे सिरियल आपण बघताना रोज एक अर्धा तास आपण बघतो. लोकांना तेच वाटतं की हां हे अर्धा तासाची मालिका आहे, पण आमची मेहनत आहे ना बारा तासांच्या वरची असते. सो आम्ही खूप मेहनत करून आणि खूप म्हणजे दिवस रात्र एक करून आम्ही लोकांसमोर येत असतो. तर त्यात स्वतःसाठी वेळ मिळणं हे फार कठीण होऊन जातं. मग तो एक स्लीप पॅटर्न म्हण, जेवणाचा पॅटर्न म्हण, तो इतका डिस्टर्ब होऊन जातो आणि त्यात मी आजारी पडले. सो त्याच्यामुळे मी एक काहीतरी वेगळं काहीतरी मागायला जेव्हा जायचे तर ते कुठे ना कुठेतरी लोकांना, म्हणजे ज्यांना माहिती आहे त्यांचं गा म्हणजे त्या आजाराचं डेप्थ डेप्थ माहिती आहे, ती लोकं एक्सेप्ट करायची. पण बाकीच्यांना असं व्हायचं की हिची नाटकं सुरू झाली आहेत किंवा गरम पाणी म्हणजे खूप गरम नको, थो कोमट द्या, खूप जास्त गरम करून देऊ नका, किंवा सतत मला चहा ऑफर करू नका, मला दूध मिळेल का, अच्छा आता दूध दूध या सगळ्या गोष्टी पण व्हायला सुरू झाल्या. आणि ऑफकोर्स म्हणजे असं नाही की हे फक्त या सेटवर आहे, तर ह्या हे या सगळ्या गोष्टी प्रत्येक सेटवर, सेटवर काय आपण जिथे जिथे काम करतो, मग ते फॅक्टरी असो, कंपनी असो, या गोष्टी घडतातच आणि होतातच. तर ह्या गोष्टी सुरू झालेल्या होत्या. मग जेव्हा मी ते काम सु सोडून जेव्हा आले तर मला अनेकांनी विचारलं, कारण की मा मला असं बघून ठीक आहे बारीक झाली आहे, बारीक झाली आहे, थोडी कोमजली आहे आणि हेल्थ इश्यूज झाले, तिथपर्यंत लोकांना पटत होतं. पण ज्या पद्धतीने मी फिरत होते, वावरत होते, सो खूप लोकांनी का दर्शना मला विचारलं की दुसरा काही नवीन प्रोजेक्ट करताय का तुम्ही, म्हणून तुम्ही मालिका सोडली का? आणि तेव्हा मग मला इतकं वाईट वाटायचं की असं नाही आहे. पण या सगळ्या गोष्टीतून पण एका ॲक्ट्रेसला जावं लागतं जर आपण हातातलं काम. आणि तेच मी म्हणेन की हातातलं काम इतकं इझी नाहीये की हातातलं काम सोडून देणं.
And that too daily soap, ज्याच्यामुळे आपण पटकन घराघरात पोहोचतो.
घरात पोहोचतो आणि आज तुळजा म्हणून मला इतका छान प्रतिसाद मिळालाय. मला अजूनही रोजच्या रोज मला प्रत्येक स्टोरीवर माझ्या कमे फोटोजवर कमेंट्स येतात. लोकं लिटरली मला फोन करून विचारतात की तू पुन्हा येशील ना तुळजा म्हणून. आता काय पुढचं आहे ते मला माहीत नाही, पण लोकांना असं अजूनही वाटतं की नाही तूच आहेस तुळजा. तर त्यां खूप छान प्रतिसाद दिला आणि खूप लोकांचं प्रेम मिळालं या दरम्यान मला.